चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांगलीत पतीच्या रखिलेने केलेल्या मारहाणीत महिलेचा कान फाटला. पतीच्या रखिलेने केलेल्या हल्ल्यात महिलेचा कान फाटला. ही घटना सोमवार दिनांक सत्तावीस सकाळी सांगलीत शामरावनगरमध्ये खिलारे मंगल कार्यालयात घडली. या संदर्भात जखमी महिलेच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी हल्लेखोर महिलेविरोधात गुन्हा दाखल केला. मूळचे विजापूर जिल्ह्यातील निढोरी येथील पती, पत्नी व त्याचे कुटुंबीय सांगलीत माधवनगर रस्त्यावर एका अपार्टमेंटमध्ये राहते. आपला पती शामराव शामरावनगरमध्ये एका महिलेच्या घरी तिच्यासोबत राहतो अशी माहिती पत्नीला मिळाली होती. त्यामुळे ती सोमवारी सकाळी भावजईसोबत शामरावनगरमध्ये संबंधित महिलेच्या घरी गेली. तेव्हा तिचा पती व ती महिला नको त्या स्थितीत आढळले. त्यामुळे संतापलेल्या पत्नीने संबंधित महिलेला जाब विचारला. तेव्हा त्या महिलेने तिला मारहाण सुरू केली. तिचे केस ओढले, कानातील साखळी जोराने ओढली व ओढली. या घटनेत तिचा कान फाटला, ती जखमी झाली. तिच्या फिर्यादीवरून शामरावनगरमधील महिलेविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.